तुमच्या जन्मतारखेवरून तुमच्या भविष्याचा अंदाज बांधता येतो असं ankshastra सांगतं. जसं ज्योतिषशास्त्रामध्ये राशी असतात तसंच ankshastra मध्ये मुलांक असतात, हे याआधीही एका व्हिडिओत मी सांगितलं आहे. आपल्या जन्मतारखेवरनं हा मुलांक ठरतो आणि मुलांकावरनं आपल्या भविष्याचे अंदाज, आपला स्वभाव, अनेक गोष्टी कळत असतात. आता मुलांक 1, 2 आणि 3 या बाबतीत आपण एक व्हिडिओ आधीच बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. पण या व्हिडिओमध्ये मात्र आपण मुलांक 4, 5 आणि 6 यांच्याबद्दल बोलणार आहोत. आता जर तुमच्यापैकी काही जणांची ही शंका असेल की मुलांक म्हणजे काय, तर मुलांक म्हणजेच आपल्या जन्मतारखेच्या आकड्यांची बेरीज. जर तुमची जन्मतारीख असेल 24 तर 2 + 4 बरोबर 6, तुमचा मुलांक आहे 6. जर तुमची जन्मतारीख असेल 14 तर 1 + 4 बरोबर 5, तुमचा मुलांक 5. आणि जर तुमची जन्मतारीख असेल 7 तर तुमचा मुलांक 7च. म्हणजे एक आकडी असेल तर तोच मुलांक, पण दोन आकडी असेल तर मात्र त्याची बेरीज करायची, एक आकडा येईपर्यंत बेरीज करत राहायची आणि तो तुमचा मुलांक असणार आहे. आता आशा आहे की इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं असेल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत मुलांक 4, 5 आणि 6 या तीन मुलांकांविषयी. मगाशी म्हटलं तसं मुलांक 1, 2, 3 विषयीचा व्हिडिओ आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्याची, तो व्हिडिओ नक्की बघा. सुरुवात करूया मुलांक 4 असणाऱ्या लोकांपासून. आता कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22 आणि 31 या तारखांपैकी जर तुमचा जन्म झाला असेल तर तुमचा मुलांक असतो 4. आता 4 हा मुलांक असणारे लोक जरा लहरी असतात, स्वभावाने चंचल असतात, उत्साही असतात, प्रगती करणारे असतात, पण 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 त्यांना कुठल्याही रूढी परंपरांमध्ये स्वतःला अडकून ठेवायला आवडत नाही. रूढी परंपरा तोडण्याकडे यांचा जरा कल असतो. त्याचबरोबर ज्या गोष्टी पटत नाही त्या गोष्टींना हे सरळ सरळ विरोध करतात, वाद घालण्याचा थोडा स्वभाव असतो, त्यामुळे अनेकदा गुप्त शत्रूसुद्धा निर्माण होतात. पण त्याचबरोबर या व्यक्ती खूप अभ्यासू वृत्तीच्या असतात. यांची जी काही मतं असतात ती भरपूर अभ्यासानंतर बनलेली असतात, संशोधनात चांगली असतात. कुठल्याही क्षेत्रामध्ये ही माणसं असली तरी आपला 100% देण्याचा प्रयत्न करतात. श्रम आणि बुद्धी या दोन्हीच्या मदतीने ही माणसं प्रगती करतात. मुलांक 4 असणाऱ्या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे मोकळ्या विचारांचे असतात, वृत्तीने सुद्धा न्यायी असतात, शक्यतो कुणावरही अन्याय स्वतःहून करत नाही. त्याचबरोबर कुणाच्या वाट्याला जाणंही यांना फारसं पसंत नसतं. स्वभावाने थोडेसे हट्टी मात्र असतात, म्हणजे वरतून दिसणार नाही, वरतून वाटेल स्वभावाने गरीब आहेत, पण आतून एक हट्टीपणा त्यांचा काही काही बाबतीमध्ये असतो. स्वतःच्या मताप्रमाणे निर्णय घेणं हा स्वभाव असतो त्यांचा. बऱ्याचदा मग ही गोष्ट हट्टीपणाकडे सुद्धा वळते.
जीवनातला पहिला भाग थोडा कष्टदायी असतो, म्हणजे जीवनाची सुरुवात म्हणा किंवा काही महत्त्वाच्या टप्प्यांवर खूप कष्ट पडतात, पण तुमच्या मेहनतीने तुम्ही जीवनाचा उर्वरित भाग यशाचा आणि सफलतेचा करता. जीवनात 31 वर्षानंतर उत्कर्ष होतो. वयाच्या 40 ते 60 हा काळ यशाचा मानला जातो. मुलांक 4 असणाऱ्या लोकांची आणखीन एक गोष्ट आहे जी तुम्हाला अनुभवायला आली असेल कदाचित, की ही लोकं पटकन कुणावरही विश्वास ठेवायला तयार नसतात. मित्र मर्यादित असतात, भांडणाची फिकीर नसते. बऱ्याच वेळेला जीवनात एकटेपणा कधीकधी त्यामुळे जाणवतो, पण यांच्या स्वभावात असणारी चिकाटी, मेहनत घेण्याची तयारी आणि काहीसा हट्टी स्वभावसुद्धा यांना यश मिळवून देतो. आता यश कोणत्या क्षेत्रांमध्ये पटकन मिळू शकतं तुम्हाला? इंजिनियर होऊ शकता तुम्ही, builder, programmer, accountant, architect, ecologist, mechanical फील्डमध्ये सिमेंट, कारखानदारी, कोळसा व्यापार, शेती, फर्निचर विक्री, निर्मिती अशा उद्योगांमध्ये तुम्हाला लाभ होऊ शकतो. पुढच्या मुलांकाकडे जाण्याआधी मुलांक 4 असणाऱ्या व्यक्तींनी हे वर्णन किती टक्के जुळतंय हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काय वेगळा अनुभव या मुलांक 4 वाल्या लोकांबरोबर येतो ते सुद्धा नक्की सांगा. आता वळूया मुलांक 5कडे. मुलांक 5 म्हणजेच कोणत्याही महिन्याच्या 5, 14 आणि 23 तारखेला जन्मलेले लोक. हे लोक म्हणजे सगळ्यांचे मित्र असतात. मैत्री करायला यांना अजिबात अडचण येत नाही. समोरची व्यक्ती कितीही आकडू असू द्या, नाहीतर समोरची व्यक्ती बोलायला अगदी दगड असली तरी दगडालाही बोलायला लावतील, असे हे लोक असतात. आणि याचं कारण म्हणजे मुलांक 5चा स्वामी आहे बुध ग्रह. बुद्धिमत्ता, तर्कशुद्ध विचार करणं, प्रवासाची आवड, व्यवहार चातुर्य हे सगळं यांच्याकडे असतं. स्वभाव हसता खेळता असतो. लोक यांच्या हसण्यावर सुद्धा फिदा होतात. हे लोक व्यापारी वृत्तीचे असतात आणि पटपट कामं करणारे असतात. मुलांक 5 असलेल्या व्यक्ती कर्तृत्ववान असतात, बुद्धिमानही असतात. मात्र झालेल्या गोष्टी पुन्हा पुन्हा उगाळत बसण्याची यांना वाईट खोड असते आणि त्यामुळे बऱ्याचदा या व्यक्ती पटकन उदास होतात, चिडतात. रागावर ताबा या लोकांनी मिळवायला हवा, त्यासाठी विशेष प्रयत्न करायला हवेत. पण इतर गोष्टी बघता साहित्य असेल, संगीत, कला या गोष्टींची आवड असते, वाचनाची आवड असते, हजर जबाबीपणा यांच्यामध्ये असतो. बोलण्यात तुमचा हात कुणीही धरू शकत नाही असं म्हटलं तरी चालेल. आता अर्थात तुमची मनोवृत्ती वाऱ्यासारखी चंचल असते, त्यामुळे जिथे चिकाटीने काम करायचं असतं ना तिथे तुम्ही लवकर कंटाळता. पण तुमची मैत्री पटकन होते, कुणाशीही फारसं वैर तुमचं नसतं. तुम्हाला व्यापारातही यश मिळू शकतं, नोकरीमध्ये सुद्धा बँकिंग किंवा कॉमर्सच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. मुलांक 5 असणाऱ्या लोकांचा उत्कर्ष हा वयवर्ष 32 नंतर होतो असं ankshastra सांगतं.
मित्रांनो, मुलांक 5 असणाऱ्या व्यक्तींसाठी ना काही काही क्षेत्र आहेत जिथे हे खूप चांगलं काम करतात. जसं संशोधन तर आहेच, पण गुप्तहेर खातं अत्यंत उत्तम मानलं जातं तुमच्यासाठी. त्याचबरोबर ॲडव्हर्टायझिंग एजन्सी असेल किंवा ट्रॅव्हल एजन्सी, लेखक, राजकारण, शेअर मार्केट यासारख्या क्षेत्रांमध्ये तुम्ही चांगलं काम करू शकता. हिशोब तपासणीस किंवा विनोदी लेखक म्हणून सुद्धा तुम्ही चांगलं काम करू शकता. आता अर्थात हे अंकशास्त्रानुसार तुमच्या जन्मतारखेवरून बांधलेले अंदाज आहेत. तुमची जडणघडण कोणत्या वातावरणात झाली आहे, तुमच्या अवतीभोवती कसं वातावरण आहे, या गोष्टीसुद्धा नक्कीच तुमच्यावर परिणाम करतात. आता वळूया मुलांक 6 असणाऱ्या लोकांकडे, अर्थात ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 तारखेला. मुलांक 6वर शुक्र ग्रहाचा प्रभाव असतो. ऐश्वर्याचा, समृद्धीचा ग्रह हा मानला जातो आणि म्हणूनच सौंदर्य, कला कौशल्य या गोष्टींची या लोकांना मुळातच आवड असते. असं सुद्धा म्हटलं जातं की मुलांक 6 असणाऱ्या लोकांनी जर मनात आणलं तर ते भरपूर पैसे कमावू शकतात. अर्थात त्यांना आवडीच्या क्षेत्रामध्ये त्यांनी योग्य पद्धतीने काम केलं तर त्यांना यश मिळतं आणि हवा तेवढा पैसा मिळतो. पण आवडीच्या क्षेत्रामध्ये योग्य मार्गदर्शन घेऊन काम करणं मात्र गरजेचं आहे. मुलांक 6 असणाऱ्या व्यक्तींना नीटनेटकेपणा आवडतो, टापटिपीत राहणं आवडतं. स्वतःचं शरीर असू द्या किंवा स्वतःचं घर असू द्या किंवा अगदी त्यांचा ऑफिसचा डेस्क जरी तुम्ही पाहिला तरी सगळ्या वस्तू जिथल्या तिथे नीटनेटकेपणा यांच्या स्वभावात आपल्याला दिसतो. अत्तरांची, फुलांची आवड असते. तारुण्य सुलभ अवखळपणा आणि उत्साह यांच्या स्वभावात पाहायला मिळतो, मग वय कुठलंही असू द्या. आवडणाऱ्या गोष्टींचा मनमुराद आस्वाद घेणारे हे लोक असतात. परमार्थाची फार विशेष आवड नसते, तसंच अजिबात परमार्थाकडे वळतच नाहीयेत असंही नाही, पण एकंदरीतच यांना आरामदायी जीवन आवडतं. पैसे वाचवण्यापेक्षा ते खर्च करण्याकडे जास्त कल असतो किंवा मनात जरी आणलं यांनी की पैसे आपण वाचवूया तरीसुद्धा यांना ज्या उच्च प्रतीच्या वस्तू वापरण्याची आवड असते त्यामुळे पैसा यांच्याकडे राहत नाही असा सुद्धा अनुभव येतो. थोडासा स्वभाव खर्चिक असतो, कारण खाईन तर तुपाशी असा थोडासा स्वभाव असतो. पण यांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे भावना प्रधान असूनही लोक भावनेवर चांगला ताबा ठेवतात. वयाच्या 24व्या वर्षीनंतर उत्कर्ष झालेला पाहायला मिळतो. प्रेम प्रकरणांमध्ये मात्र यांनी सावधगिरी बाळगायची आहे. त्याचबरोबर कुठल्याही व्यसनाकडे यांनी झुकायचं नाहीये, व्यसनापासून लांब राहायचं आहे. जीवनामध्ये चांगले मित्रमैत्रिणी येणं आवश्यक आहे. जर तुमचे मित्रमैत्रिणी चुकीचे असतील तर तुम्ही व्यसनाकडे लवकर जाऊ शकता, तिथे तुम्हाला सावध राहायची गरज आहे किंवा तुमची मुलं असतील तर त्या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे. बाकी मग मी सुरुवातीला म्हटलं तसं आपलं व्यक्तिमत्व हे आपल्या आजूबाजूच्या वातावरणानेही घडत असतं. आपली जडणघडण कशी होते आहे त्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात आपल्या स्वभावामध्ये. पण एक साधारणतः जन्मतारखेवरनं स्वभावाचा अंदाज नक्कीच बांधता येतो. मग तुम्हाला काय वाटतं, तुमच्याशी हे वर्णन किती टक्के जुळत आहे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आणखीन कुठल्या गोष्टी जन्मतारखेविषयी तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील हे सुद्धा सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.